नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? आठशे किलोमीटर महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी आहे. तेल्या हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? डाळिंब या पिकाशी तेल्या हा रोग संबंधित आहे. गोंडी या भाषेत लहान मुलीला काय म्हणतात? गोंडी या भाषेत लहान मुलीला पिल्ला म्हणतात. खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? परभणी या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही. महाराष्ट्रातील कोणता ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार होय? बेसॉल्ट हा महाराष्ट्रातील ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार होय. मेळघाट पयनघाट हे दोन स्वाभाविक विभाग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? अमरावती विभागात मेळघाट पयनघाट हे दोन स्वाभाविक विभाग आहेत. महाराष्ट्र राज्यातील पूर्वेकडील कोणत्या जिल्ह्यात तलावांची व तळ्यांची संख्या जास्त आहे? भंडारा या महाराष्ट्रातील पूर्वेकडील जिल्ह्यात तलावांची व तळ्यांची संख्या जास्त आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? विदर्भ विभागात महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र आहे. सिरोंच्या जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? इंद्रावती व प्राणहिता या दोन नद्यांचा संगम सिरोंच्या जवळ होतो. यापैकी महाराष्ट्रात कोणते व्याघ्र प्रकल्प नाही?
अमराबाद व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात नाही. कोणत्या प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? उत्तराखंड प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात. देशातील शंभर टक्के साक्षर असलेला जिल्हा कोणता? एर्नाकुलम हा देशातील शंभर टक्के साक्षर असलेला जिल्हा आहे. मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? खनिज तेल या उत्पादनाशी मुंबई हाय निगडीत आहे. कोणत्या बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणतात? कोच्ची या बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणतात. यापैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा वर्धा जिल्ह्याला लागून नाही? भंडारा जिल्ह्याची सीमा वर्धा जिल्ह्याला लागून नाही. भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन कोठे आहे? भोपाळ येथे भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन आहे. समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? चंद्रपूर या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही. औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव आहे. महाराष्ट्रातील आवर्षण प्रवण स्थिती पाहता सामाजिक वनीकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेले फळझाड कोणते? बोर हे फळझाड महाराष्ट्रातील आवर्षण प्रवण स्थिती पाहता सामाजिक वनीकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेले फळझाड आहे.
खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यातील आहे? शिरोळ या तालुक्यातील खिद्रापूर देवस्थान आहे. मांगेली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात स्थित आहे? दोडामार्ग या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तालुक्यात मांगेली धबधबा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? N H one sixty six ही राष्ट्रीय महामार्ग रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा आहे. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्राचे एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील पहिला वनपर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी पूर्ण झाला आहे? गुहागर या रत्नागिरी जिल्ह्यातील ठिकाणी महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील पहिला वनपर्यटन प्रकल्प पूर्ण झाला आहे. भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? कुतुब मिनार, दिल्ली हे भारतातील सर्वात उंच मिनार आहे. देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? अंजी येथे देशातील पहिला केबल रेल्वे पूल नदीवर उभारण्यात येत आहे. जायकवाडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद जिल्ह्यात जायकवाडी प्रकल्प आहे. नक्षलवादाचा प्रश्न कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? गोंदिया गडचिरोली या जिल्ह्याशी नक्षलवादाचा प्रश्न संबंधित आहे. खारोसा लेणी पुढीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे?
औसा या तालुक्यात खारोसा लेणी आहे. खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? सिंधुदुर्ग हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.